Vaijapur, गंगापूर व कोपरगाव तालुक्यासाठी नांदूर मधमेश्वर जलदगती कालव्यातून शनिवारी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास पाणी सोडण्याची प्रक्रिया नाशिक जलसंपदा विभागाने केली. येत्या 2 दिवसात Vaijapur हद्दीत कालव्याचे पाणी दाखल होणार असल्याने लाभधारक शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. सुरुवातीला 400 क्युसेक या विसर्गाने कालव्यात पाणी सोडण्यात आले असून जवळपास 12 दिवस कालव्याचे आवर्तन सुरू राहणार आहे. या तिन्ही तालुक्यांमध्ये तीव्र पाणी टंचाई निर्माण झाल्यामुळे मागील काही दिवसांपासून शेतकऱ्यांनी पाणी सोडण्याची मागणी केली होती. आधार शेतकरी जलदूत समितीचे पंडितांना शिंदे, सोन्याबापू शिरसाट, रामचंद्र पिलदे, हनुमंतगाव येथील संतोष तुपे, शेषराव चोभे, तन्मय कांबळे आदींसह अनेक शेतकऱ्यांनी आंदोलनाचा पावित्रा घेतला व जलसमाधी आंदोलन करण्याची भूमिका घेतल्यानंतर येथील जलसंपदा विभागाचे कार्यकारी अभियंता राकेश गुजरे यांनी देखील सातत्याने पाठपुरावा केला. गोदावरी मराठवाडा पाटबंधारे महामंडळाचे कार्यकारी संचालक यांनी पाणी सोडण्याचे आदेश देऊन 24 तासाहून अधिक वेळ उलटून गेला तरी नाशिक जलसंपदा विभागाकडून पाणी सोडण्याबाबत कुठलीही हालचाल होत नसल्याने शेतकऱ्यांमध्ये पुन्हा एकदा असंतोषाचे वातावरण निर्माण झाले. माजी जिल्हा परिषद सदस्य व शिवसेनेचे उबाठा पदाधिकारी अविनाश पाटील गलांडे यांनी देखील शुक्रवार रोजी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला होता. तसेच आधार शेतकरी जलदूत समितीच्या शेतकऱ्यांनी बैठक घेण्याचे नियोजन करून याबाबत सरकारला जाब विचारण्याचे ठरवले होते. मात्र या सर्व प्रकरणांची गंभीर दखल घेत नाशिक जलसंपदा विभागाने तातडीने दारणा धरणातून नांदूर मधमेश्वर पिकअप वेअरमध्ये पाणी सोडले असून शनिवारी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास हे धरणाचे नांदूर मधमेश्वर धरणाचे दरवाजे उघडण्यात आले व पाणी सोडण्यात आले, अशी माहिती आधार जलदूत समितीचे पंडितांना शिंदे यांनी दिली आहे.